राज्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा म्हणून अहमदनगर जिल्हा ओळखला जातो. गेल्या चाळीस वर्षापासून या जिल्ह्याच्या विभाजनाची मागणी प्रलंबित आहे. पंधरा ऑगस्टपूर्वी अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा मुख्यालय करावं या मागणीने आता जोर धरला आहे. श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीनं गेल्या आठ दिवसांपासून विविध आंदोलनाच्या माध्यमातून श्रीरामपूरकरांनी सरकारचं लक्ष वेधण्याचा पुरेपूर प्रयत्न केला असून श्रीरामपूर जिल्ह्याच्या मागणीसाठी आज श्रीरामपूर शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जिल्हा विभाजनाचा प्रश्न शासन दरबारी प्रलंबित असून जिल्हा विभाजन होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पंधरा ऑगस्ट पूर्वी जिल्हा विभाजन केलं नाही तर मंत्र्यांना तालुक्यात फिरू देणार नाही असा इशारा स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं सरकारला देण्यात आलाय.
आजचं आंदोलन काय होतंय, कशा पद्धतीने व्यापाऱ्यांचा प्रतिसाद मिळतोय?
अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा करावा हा गेली चाळीस वर्षापासून श्रीरामपूरकरांची मागणी आहे. तर त्या अनुषंगाने आज आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीसाठी या ठिकाणी श्रीरामपूर बंद पुकारण्यात आला होता. त्याला सर्व व्यावसायिकांनी श्रीरामपूरकरांनी स्वयंस्फूर्तीनं बंद कडकडीत बंद ठेवून जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे. मग ती मंत्र्यांना इथं घेराव घालण्याचा घेराव घालण्या घालणार आहोत आम्ही. त्याच्यानंतर आम्ही मंत्र्यांना या ठिकाणी जिल्हा देखील बंदी करणार आहोत. आम्ही इथं या ठिकाणी मंत्री लोकांना येऊ देणार नाही. आमची एकच मागणी आहे, श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे. मग तो कुठल्याही जाती धर्माचा तो कुठल्याही पक्षाचा तो तो श्रीरामपूर म्हणून एक झालेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही श्रीरामपूर जिल्हा करण्यासाठी हे आंदोलन तीव्र करणार आहे. म्हणून शासनाने सरकारने लवकरात लवकर श्रीरामपूर जिल्हा हा घोषित करावा, अन्यथा याहीपेक्षा उग्र आंदोलन छेडले जातील असा या ठिकाणी मी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं जाहीर इशारा देतो. धन्यवाद.
गेल्या अनेक वर्षापासून हा जिल्ह्याचा प्रश्न हा प्रलंबितच आहे. काय वाटतं या मागणीकडे कशा दृष्टीने आता श्रीरामपूरकर बघतील आणि पुढे पाऊल काय असेल आंदोलनाचे?
काय झालं आहे की श्रीरामपूर जेवढे राजकीय पक्ष जेवढे आहेत, जे जे या ठिकाणी खासदार आमदार निवडून आलेले आहेत, स्थानिक प्रशासन किंवा स्थानिक जे आमदार आहेत ते याविषयी जी भूमिका घेतली पाहिजे होती त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु विधानसभेमध्ये विधान भवनामध्ये त्यांचा आवाज दाबण्यात आला असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु या विषयामध्ये काय श्रीरामपूरकरांची तीव्र भावना आहे की गेली चाळीस ते पन्नास वर्षांनी ही जी मागणी आहे या मागणीचा पाठपुरावा श्रीरामपूरकर आतापर्यंत वेगवेगळे आंदोलन वगैरे करून घेरावे मोर्चे मंत्रालयापर्यंत जाऊन धडक मारून ते आतापर्यंत हे सगळं आंदोलन सुरू झालेलं आहे. परंतु जर येत्या पंधरा ता ऑगस्टपर्यंत हा जर प्रश्न मागे लागला नाही तर याच्यामध्ये जे काही राजकीय पक्ष जेवढे असतील, जे कोणी आता भावी आमदारकीला या ठिकाणी उभे असतील त्याला त्याला निश्चितच त्याला अडचणीला तोंड द्यावे लागणार आहे. कारण की श्रीरामपूरकर उद्या एक वेगळी भूमिका घेऊन जो जो श्रीरामपूर इतकी बात करेगा वही श्रीरामपूर पे राज करेगा अशा भावनेने श्रीरामपूरकर आता पेटून उठलेले आहेत. आणि निश्चितच त्याचे दुष्परिणाम हे भावी काळामध्ये दि दिसून येतील असं मला वाटतं. आणि दुसरं महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता वेगवेगळ्या स्वरूपाचे उग्र आंदोलन आता इथून पुढे ते सुरू होतील असा निर्णय श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीने घेतलेला आहे.
त्या लोकांची अशी भावना आहे, पुढारी लोक येता सगळे जो त्याच्यावर कुरघोडी करतो तो होऊन नाही देत, येऊ नाही होऊन देत. सर्व पुढाऱ्यांनी मिळून श्रीरामपूर जिल्हा हा केला पाहिजे अशी सर्वसामान्य लोकांची चाळीस वर्षापासूनची मागणी आहे. ती पंधरा ऑगस्टच्या पर्यंत पूर्ण करावी ही सगळ्या श्रीरामपुराच्या जनतेची विनंती आहे.
पासून अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्ह्याचं मुख्यालय श्रीरामपूर व्हावं ही गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे. परंतु राजकीय मानसिकता नसल्यामुळे गेल्या व अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. जिल्हा कृती समितीने आज श्रीरामपूर बंदची हाक दिलेली आहे. त्या हाकेला, आव्हानाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिलेला आहे. पंधरा ऑगस्टपूर्वी अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा श्रीरामपूर करावा अशी सर्व नागरिकांची मागणी आहे.
Bureau report, S news Marathi वाहिनी, श्रीरामपूर, अहमदनगर.